हाय फ्रेंड, मी बोडके नरसिंग आपल्या सर्वांचं माझ्या Mister Bodke या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला संख्यांचे प्रकार ते तुम्हाला सांगणार आहे. हा संख्यांचे प्रकार आपल्याला स्पर्धा परीक्षा व इतर कुठेही कामाला देतो, म्हणजे ते आपल्याला माहीत असणे अत्यंत गरजेचं आहे. नेमकं संख्यांचे प्रकार कोणकोणते आहेत ते तुम्हाला आज मी सांगणार आहे. चला तर मग बघा. पहिली संख्या आहे नैसर्गिक संख्या. पहिली संख्या कोणती आहे? नैसर्गिक संख्या. नैसर्गिक संख्या. नैसर्गिक संख्या हे एक कॉमा दोन कॉमा तीन कॉमा चार कॉमा डॉट डॉट डॉट, म्हणजे नैसर्गिक संख्या हे एक पासून ते अनंतपर्यंत नैसर्गिक संख्या असू शकतात. त्यानंतर नेक्स्ट नेक्स्ट काय? पूर्ण संख्या. पूर्ण संख्या कशाला म्हणतात? पूर्ण संख्या बघा, नैसर्गिक संख्यांना नैसर्गिक संख्या हे एक पासून सुरुवात होते. आलं लक्षात? नैसर्गिक संख्या एक पासून ते अनंतपर्यंत सुरुवात असते आणि पूर्ण संख्या हे झिरो पासून सुरुवात होते. झिरो कॉमा एक कॉमा दोन कॉमा तीन कॉमा चार कॉमा डॉट डॉट, म्हणजे पूर्ण संख्या ही झिरो पासून सुरुवात होते. झिरो एक दोन तीन चार असं करत अनंतपर्यंत असते, हे पूर्ण संख्या. त्यानंतर नेक्स्ट काय? पूर्णांक संख्या. पूर्णांक संख्या पूर्णांक संख्या कशाला म्हणतात बघा. एखा हा झिरो आहे, म्हणजे मध्यंतरी झिरो आहे. या झिरोच्या डाव्या बाजूला झिरोच्या डाव्या बाजूला मायनस एक म्हणजे ऋण एक कॉमा ऋण दोन कॉमा ऋण तीन कॉमा ऋण चार असं करत करत अनंतपर्यंत काय झिरो पासून इकडे डाव्या बाजूला मायनस मध्ये येते, म्हणजे ऋणमध्ये येते. झिरो पासून उजव्या साईडला एक कॉमा दोन कॉमा तीन कॉमा चार कॉमा असं, म्हणजेच पूर्णांक संख्या ही झिरो पासून डाव्या बाजूला ऋणमध्ये जातो आणि झिरो पासून उजव्या बाजूला धनामध्ये जातो, धनापासून सुरुवात होते. त्याला काय म्हणतात? पूर्णांक संख्या. त्यानंतर नेक्स्ट नेक्स्ट काय? परिमेय संख्या.
परिमेय परिमेय संख्या कशाला म्हणावं? ज्या संख्यामध्ये जी संख्या अंश आणि छेदात असते, जी संख्या अंश आणि छेदात असते अशा संख्यांना अशा संख्यांना परिमेय संख्या म्हणतात. चार कॉमा तीन कॉमा सहा कॉमा सात कॉमा मायनस तीन कॉमा पाच कॉमा मायनस सहा कॉमा आठ असे. म्हणजे परिमेय संख्या कशा कोणाला म्हणावं? जी संख्या अंश आणि छेदात असते, म्हणजे पी अपॉन क्यूच्या दरम्यान असते, म्हणजेच अंश आणि छेदात असते, अशांना परिमेय संख्या म्हणतात. आलं लक्षात? परिमेय संख्या कशाला म्हणतात की जी संख्या अंश आणि छेदात असते, कशामध्ये असते? अंश आणि छेदात असते, त्या संख्यांना परिमेय संख्या असे म्हणतात.